श्री श्रीदत्तात्रेयांचा अवतार कसा झाला ते मला सविस्तर सांगा असे नामधारकाने विचारले असता सिद्धयोगी म्हणाले नामधारका तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस तू प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा पूर्ण आठवत आहे प्रथम मी तुला अत्रियोशी कोण होते ते सांगतो सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होते त्यात हिरण्यगर्भ झाले तेच रजोगुणापासून निर्माण झालेला ब्रह्मा त्यालाच ब्रह्मांड म्हणतात मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथे वरती आकाश खाली भूमी असे दोन भाग झाले ब्रह्माने तेथे चौदा भवने निर्माण केली दहा दिशा मन बुद्धी वाणी आणि कामक्रोधादी षडविकार उत्पन्न केले मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची अत्री अंगिरस उलस्त्य क्रतु आणि वसिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले त्या सप्तर्षीपैकी अत्रींची पत्नी अनुसूया हे श्रेष्ठ पतिव्रता होती साक्षात जगदंबाच होती तिच्या लावण्य रूपाचे वर्णन करता येणार नाही थोर पतिव्रता असलेल्या तिची पतीसेवा पाहून ही स्वर्गाचे ऐश्वर घेईल की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागली मग इंद्रादी महेश या त्रिदेवांना भेटले त्यांनी अत्री यांची सगळी हकीकत सांगितली इंद्र म्हणाला अत्रींची पत्नी अनुसुया असामान्य पतिव्रता आहे ती काया वाचा मनाने अतिथींची पूजा करते ती कुणालाही विनमुख करीत नाही तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्य सुद्धा तिला घाबरतो तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो तिच्यासाठी अग्नि थंड शीतल होतो वारा सुद्धा भीतीने मंद मंद वाहतो तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे यावर काहीतरी उपाय योजना करा नाहीतर स्वर्ग तर जाईलच शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवाचा करी करत राहावे लागेल देवांचे गाऱ्हाणे ऐकताच ब्रह्मा विष्णू महेश भयंकर रागावले आणि म्हणाले चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ. तिच्या पतीव्रत्याचा भंग करून तिला पृथ्वीवर ठेवू नाहीतर यमलोकाला पाठवू असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चिंत राहण्यास सांगितले. मग सती अनुसूयेचे सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश यांनी भिक्षुकाचा वेश धारण केला. मग ते तिघे जण अत्रि ऋषींच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्रि ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. अनुसूया आश्रमात एकटीच होती. ते अनुसूयेला हात मारून म्हणाले, माई आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत. आम्हाला अतिशय भूक लागली आहे." आम्हाला भिक्षा वाढ तुमच्या आश्रमात सतत आंदन चालू असते अतिथी अभ्यांगतांना येथे इच्छा भोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे म्हणून आम्ही मोठ्या आशेने आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे नाहीतर आम्ही परत जातो तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनुसुयेला आनंद झाला तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले बसावयास दिले त्यांना अर्घ्य पाद्य देऊन गंधाक्षत पुष्पांनी त्यांची पूजा केली मग हात जोडून म्हणाली आपण स्नान करून या तोपर्यंत पाने वाढते तेव्हा ते भिक्षुक म्हणाले आम्ही स्नान करूनच आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे ठीक आहे असे म्हणून त्यांना बसावयास पाठ दिले मांडली व अन्न सुरुवात केली तेव्हा ते भिक्षुक म्हणाले माई आम्हाला असे भोजन नको आम्हाला इच्छा भोजन हवे आहे तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे तुझे विवस्त्र सौंदर्य पहावे अशी आमची इच्छा आहे म्हणून अंगावर वस्त्र न ठेवत आम्हाला भोजन वाढ नाहीतर आम्ही परत जातो त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसूया आश्चर्यचकित झाली ती सती साधवी होती तिने ओळखले हे कोणी साधे भिक्षुक नाहीत आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करेल आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडेल माझे मन निर्मळ आहे पतीचे तपोबळच मला या संकटातून तारून नेल असा विचार करून अनुसूया त्या भिक्षुंना तथासो असे म्हणून आत गेली तिने आपल्या पतीचे स्मरण केले पतीची मनात पूजा केली मग तीर्थाचे भांडे बाहेर घेऊन आली तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते तीर्थ तिघा भिक्षुकाच्या अंगावर शिंपडले आणि काय आश्चर्य त्या चक्षणी त्या तीन भिक्षुकांची तीन तेजस्वी सुंदर बाळे बनली मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली अंगाई गीते गाऊ लागली ती बालेने भुकेने व्याकुळ होऊन रडत होती त्यांना आता अन्नाची नव्हती त्यांना हवे होते ते आईचे दूध त्याच वेळी अनुसूवेला वाचल्याने पान्हा फुटला तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केले मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपविले अवघे विश्वाची उत्पत्ती स्थिती व लय करणारे ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिदेव अनुसूएच्या तपोबलाने तिची बाळे झाली तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली दुपारी अत्रि ऋषी अनुष्ठान संपवून आश्रमात परत आले पाळण्यातील तीन बालकांना पाहून त्यांना आश्चर्य झाले अनुसूयेने त्यांना सगळी हकीकत सांगितली ही तीन बाळे म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिमूर्ती आहेत हे अत्री ऋषींनी अंतर्ज्ञानाने ओळखले तेव्हा ब्रह्मा विष्णू महेश अत्रीन पुढे प्रकट झालेवर माग असे ते अत्रींना म्हणाले तेव्हा ते, ते अनुसूयला म्हणाले त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत इच्छा असेल तो वर मागून घे तेव्हा अनुसूया हात जोडून म्हणाले नाथ हे तिन्ही देव तुमच्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन येथे आले आहेत तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या अत्री म्हणाले हे देवश्रेष्ठांनो तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आलात तर पुत्र रूपाने येथेच रहा तेव्हा तथाच म्हणून तिन्ही देव स्वस्थाने गेले मग ब्रह्मदेव चंद्र झाला श्री विष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वास झाला काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले आम्ही दोघे तपाला जातो तिसरा दत्त येथेच राहील तोच त्रिमूर्ती आहे असे समज अनुसूईने अनुज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास ताप करण्यासाठी निघून गेले त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची देवकरी तेथेच राहिले ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य स्थापन केले तेव्हापासून दत्त पुत्र विष्णूचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिला अत्री म्हणून अत्रेय व अत्रे अनुसूयेला देवांनी तो दिला म्हणून दत्त तो दत्तात्रेय महाप्रभू हाच गुरु परंपरेचं मूळ पीठ आहे अशा प्रकारे यांनी नामधारकाला दत्तजन्माच्या अवताराची अद्भुत कथा सांगितली ती श्रावण करून नामधारकाला अतिशय आनंद झाला मग तो सिद्धयोग्यांना म्हणाला श्री गुरु दत्तात्रेयांचे पुढे कोणकोणते अवतार झाले ते मला सविस्तर सांगा सिद्धोग यांनी तथास्तू म्हटले दत्तात्रेयांचा अवतार मार्गशीष पौर्णिमेला झाला या दिवशी दत्त जयंती असते अशा रीतीने श्री गुरु चारित्रामृतातील त्रैमूर्ती श्री दत्तात्रेय अवतार कथा नावाचा अध्याय चौथा समाप्त श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तू